खोपा काळिजाचा या माझ्या कविता संग्रहातील ही कविता. कवितेचं शीर्षक आहे मायेचा अभंग. लेख लिहिताना तहान भूक विसरली, तहान भूक विसरली. लेख लिहिताना तहान भूक विसरली, तहान भूक विसरली. काव्य कवनांची मस्त शाळा भरली, मस्त शाळा भरली. दूर होतो शिक्षणाने अज्ञानाचा अज्ञरंग, दूर होतो शिक्षणाने अज्ञानाचा अज्ञरंग. जिने शिकवितो आम्हा मायेचा अभंग, जिने शिकवितो आम्हा मायेचा अभंग. लिहिण्या वाचण्यात होऊनिया दंग, होऊनिया दंग. चला शेडूया सयांनो विषमतेची जंग, विषमतेची जंग.